विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेस आणि महाविकास आघाडीला चारी मुंड्या चीत करून भाजप आणि महायुतीनं विजय खेचून आणलाय. या निवडणुकीत महायुतीला 234 जागा मिळाल्या, तर महाविकास आघाडीला फक्त 54 जागांवर समाधान मानावं लागलं. विशेष म्हणजे विरोधी पक्षनेता होण्यासाठी जेवढ्या जागा आवश्यक असतात तेवढ्याही जागा काँग्रेस, शरद पवार राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरे शिवसेनेला जिंकता आल्या नाहीत. राज्याच्या इतिहासात प्रथमच काँग्रेसचं पानिपत झाल्याचं दिसून आलं. सोमवारी नव्या सरकारमधील प्रमुख मंत्र्यांचा शपथविधी होण्याची शक्यता आहे.
विधानसभेचा आजचा निवडणूक निकाल काँग्रेस आणि महाविकास आघाडीसाठी नामुष्कीजनक आणि धक्कादायक ठरलाय. राज्यातील 288 जागांपैकी 234 जागांवर महायुतीला विजय मिळाला, तर महाविकास आघाडीला फक्त 54 जागा राखता आल्या. त्यामध्येही काँग्रेस, शरद पवार राष्ट्रवादी आणि उबाठा शिवसेना यांची वाताहत झाली आहे. या तिन्ही पक्षांना अत्यंत नामुष्कीजनक पराभवाला सामोरं जावं लागलंय. राज्यातील काँग्रेसचे दिग्गज नेते अशी ओळख असलेले पृथ्वीराज चव्हाण, बाळासाहेब थोरात, संग्राम थोपटे, झिशान सिद्दीकी, यशोमती ठाकूर, के.सी. पाडवी, रवींद्र धंगेकर, धीरज देशमुख, राजेश टोपे यांना पराभवाचा धक्का बसला. तर माहीम मतदारसंघातून राज ठाकरे यांचे सुपुत्र अमित ठाकरे यांचा पराभव झाला. शिवाय प्रहार पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनाही हार पत्करावी लागली. तर वरळी मतदारसंघात आदित्य ठाकरे आणि मिलिंद देवरा यांच्यातील हाय व्होल्टेज लढतीमध्ये आदित्य ठाकरेंनी बाजी मारून दुसऱ्यांदा आमदारकी पटकावली आहे. तासगावमध्ये दिवंगत गृहमंत्री आर. आर. पाटील यांचे चिरंजीव रोहित पाटील आणि इस्लामपूरमधून जयंत पाटील यांनी गड राखलाय. या निवडणुकीत सर्वात कमी वयाचा आमदार म्हणून रोहित पाटील विधानसभेत प्रवेश करणार आहेत. राज्यातील 288 जागांपैकी 234 जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी झालेत. त्यामध्ये भाजपनं 133, शिंदे शिवसेनेने 56, अजित पवार राष्ट्रवादीनं 40 जागा मिळवल्या. तर महाविकास आघाडीच्या 54 जागांपैकी काँग्रेसला केवळ 20 जागा, शरद पवार राष्ट्रवादी 13 आणि शिवसेना ठाकरे गटाच्या 21 जागांचा समावेश आहे. भाजपच्या देवेंद्र फडणवीस, चंद्रकांतदादा पाटील, आशिष शेलार, मंगलप्रभात लोढा, हेमंत रासने, निलेश राणे, नितेश राणे, गिरीश महाजन यांनी दिमाखदार विजय मिळवलाय. या निवडणुकीत सर्वाधिक जागा मिळवणारा पक्ष म्हणून भाजप महायुतीमधील मोठा भाऊ ठरलाय. त्यामुळे साहजिकच मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाचा आग्रह धरला जाण्याची शक्यता आहे. सोमवारी नव्या सरकारमधील काही प्रमुख मंत्र्यांचा शपथविधी होण्याची शक्यता आहे.